चला तर आज एका अशा पुस्तकावर बोलूया जे म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक पिढ्यांच्या मनावर कोरलं गेलंय.
श्यामची आई.
अगदी. साने गुरुजी लिखित श्यामची आई. हे पुस्तक म्हणजे कसं आहे की तुरुंगातल्या अंधारात आपल्या मित्रांना सांगितलेल्या आठवणींचा एक उजाळलेला दिवा आहे. पण या केवळ आठवणी नाहीत, नाही का?
नाही, मुळीच नाही.
आजचा आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की एका आईने आपल्या मुलाला सांगितलेल्या लहान लहान गोष्टींमध्ये इतकी ताकद कुठून येते की त्या त्या एका राष्ट्रासाठी प्रेरणा बनतात.
खूप सुंदर प्रश्न आहे हा, कारण श्यामची आई हे केवळ आठवणींचं पुस्तक नाहीये. ते एक प्रकारे मूल्यांवर आधारित जीवन कसं जगावं याचं एक दर्शन आहे.
हम्म.
आज आपण याच गोष्टीचा शोध घेणार आहोत. म्हणजे श्यामच्या आईने दिलेल्या संस्कारांचे काही अविस्मरणीय प्रसंग तर पाहूच, पण त्यासोबतच ज्या व्यक्तीने हे सगळं लिहिलं ते साने गुरुजी स्वतः कसे होते आणि पु ल देशपांडे यांच्यासारख्या दिग्गजांनी गुरुजींकडे कोणत्या नजरेने पाहिलं हेही आपण उलगडणार आहोत.
हो. उत्तम. म्हणजे पुस्तकाचा खरा आत्मा काय आहे हे समजून घेण्याचा हा प्रयत्न असेल.
अगदी. मग सुरुवात खुद्द साने गुरुजींपासूनच करूया, कारण आईबद्दल बोलण्याआधी त्या मुलाला समजून घेणं जास्त महत्वाचं आहे ज्याच्यावर हे संस्कार झाले.
बरोबर. पुलंनी गुरुजींबद्दल एक खूप मोठं वाक्य लिहिलंय. ते म्हणतात, ह्या जगामध्ये असुरांच्या सृष्टीवर सुरांचं वातावरण निर्माण व्हावे म्हणून ज्यांनी प्रयत्न केले त्यात गुरुजींचं स्थान अनन्यसाधारण आहे.
वाह!
हे वाक्य ऐकल्यावरच गुरुजींची उंची लक्षात येते.
अगदी. आणि ही उंची त्यांना एका दिवसात मिळालेली नाहीये. पांडुरंग सदाशिव साने म्हणजे आपले साने गुरुजी यांचा जन्म कोकणातल्या पालगडचा.
हम्म.
त्यांचं घराणं एकेकाळी खूप श्रीमंत होतं, पण नंतर कर्जबाजारीपणामुळे सगळी संपत्ती गेली. गुरुजींनी लहानपणीच गरिबी आणि अपमान दोन्ही सोसले.
अच्छा.
पण याच काळात त्यांच्या आईने, यशोदा साने यांनी त्यांच्या मनावर जे संस्कार केले ना, तीच त्यांच्या संपूर्ण आयुष्याची पायाभरणी ठरली.
म्हणजे पुस्तकात आपण जी आई वाचतो ती केवळ एक काल्पनिक आदर्श मूर्ती नाही, तर
तर ते एक वास्तव आहे, गुरुजींच्या खऱ्या आयुष्यातून आलेलं.
गुरुजींनी इंग्रजी साहित्यात एम ए केलं होतं. ते शिक्षक होते, पण तरीही त्यांनी स्वतःला स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिलं.
हो.
नाईन्टीन फॉर्टी टूच्या चळवळीत भूमिगत राहून काम केलं आणि याच संघर्षाच्या काळात नाशिकच्या तुरुंगात असताना त्यांनी केवळ पाच दिवसात हे पुस्तक लिहून पूर्ण केलं.
हो, आणि ही गोष्टच खूप काही सांगून जाते. म्हणजे विचार करा, तुरुंगातल्या त्या खडतर परिस्थितीत त्यांना सगळ्यात जास्त आठवण कोणाची आली असेल तर ती त्यांच्या आईची.
खरंय.
त्या आठवणी हाच त्यांचा जगण्याचा आधार होता आणि त्यांचं कार्य फक्त लेखनापुरतं मर्यादित नव्हतं. एका पांडुरंगानं दुसऱ्या पांडुरंगाला मुक्त केलं असं ज्या घटनेबद्दल म्हटलं जातं.
पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या सत्याग्रहाबद्दल बोलताय तुम्ही.
हो, हरिजनांना प्रवेश मिळावा यासाठी त्यांनी केलेलं आमरण उपोषण.
त्यांचं संपूर्ण आयुष्य हे त्यांनी जे लिहिलं ते जगून दाखवण्याचं उदाहरण आहे.
आणि मला वाटतं त्यांच्या याच जगण्याचा उगम आपल्याला श्यामची आईमध्ये सापडतो. पुस्तकाच्या सुरुवातीलाच गुरुजी एक महत्वाचा विचार मांडतात.
की मुलाचं शिक्षण हे गर्भात असल्यापासूनच सुरू होतं.
अगदी. आईचं प्रत्येक वागणं, बोलणं, हसणं हे मुलासाठी एक शिक्षण असतं. ही कल्पनाच किती सुंदर आहे.
आणि ही कल्पना त्यांनी केवळ मांडली नाही, तर ती अनेक प्रसंगांमधून सिद्ध केली आहे. यातलाच एक खूप साधा पण खोलवर परिणाम करणारा प्रसंग म्हणजे पत्रावळीची गोष्ट.
हो, आश्रमात श्याम आपल्या मित्रांना ही आठवण सांगतो. एकदा घरी पाहुणे येणार असतात आणि श्यामला पत्रावळी शिवायला सांगितली जाते, पण तो खेळण्याच्या नादात नकार देतो.
हो, आणि मग त्याची आई जे करते ते आजच्या काळातल्या पालकांना कदाचित थोडं कठोर वाटू शकतं. ती त्याला जेवायलाच वाढत नाही. बरोबर. ती म्हणते, ज्याने त्याने आपापली पत्रावळ घेऊन जेवायला बसावं. हे ऐकून श्यामला धक्काच बसतो.
हम्म.
पण या कठोरपणात एक खूप मोठा धडा दडलेला आहे, नाही का? इथे मुद्दा फक्त पत्रावळ शिवण्याचा नाहीये, इथे स्वावलंबनाचा पहिला धडा आहे.
आपलं काम आपणच केलं पाहिजे.
हो, आणि त्याही पलीकडे जाऊन जे काम करीन ते उत्कृष्ट करीन ही वृत्ती रुजवण्याचा हा प्रयत्न आहे.
बरोबर.
श्याम जेव्हा रडत पडत ती पत्रावळ शिवतो आणि जेवायला बसतो, तेव्हा त्याला त्या जेवणाची खरी चाव लागते, कारण ते जेवण त्याने स्वतःच्या श्रमाने कमावलेलं असतं.
या एका छोट्या प्रसंगातून श्रमप्रतिष्ठेचं बीज रोवलं जातंय.
अगदी.
स्वावलंबनाबरोबरच दुसऱ्याचा विचार करण्याची, दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद मानण्याची शिकवणही तितकीच महत्वाची आहे. मला वाटतं नवीन कोटाच्या प्रसंगातून ही गोष्ट खूप सुंदरपणे समोर येते.
हो, ही तर या पुस्तकातली सगळ्यात जास्त लक्षात राहिलेली आठवण असेल.
नक्कीच.
श्यामचे वडील कोर्ट कचेरीच्या कामासाठी दापोलीला जातात. तेव्हा श्याम आपल्या खाऊसाठी जमवलेले पैसे वडिलांना देतो आणि सांगतो की माझ्या धाकट्या भावाला पुरुषोत्तमला एक नवीन कोट शिवून आणा.
त्याला स्वतःसाठी काही नको असतं.
काही नको. जेव्हा त्याचे वडील तो कोट घेऊन येतात आणि पुरुषोत्तम तो घालतो, तेव्हा सगळ्यांना खूप आनंद होतो. पण त्या प्रसंगाचा कळस म्हणजे आईची प्रतिक्रिया.
हो, तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती श्यामला जवळ घेऊन म्हणते, श्याम, तू वयाने मोठा नाहीस, मनाने मोठा झालास.
वा.
हे एक वाक्य मुलाच्या आयुष्याचं सोनं करण्यासाठी पुरं आहे. कौतुक म्हणजे काय याचं हे सर्वोत्तम उदाहरण आहे.
अगदी. इथे फक्त नवीन कपड्यांचा आनंद नाहीये, तर दुसऱ्याला काहीतरी देण्यातला, त्यागातून मिळणारा जो आनंद असतो, तो आई अधोरेखित करते.
आणि हाच विचार पुढे जाऊन साने गुरुजींच्या समाजकार्याचा पाया बनला असेल, नाही का?
नक्कीच. हरिजनांसाठी केलेलं उपोषण असो किंवा राष्ट्र सेवा दलाची स्थापना असो, या सगळ्याच्या मुळाशी आईने दिलेली हीच मनाने मोठं होण्याची शिकवण होती.
पण श्याम काही नेहमीच एक आदर्श मुलगा नव्हता.
नाही, अर्थातच नाही.
त्याच्याकडूनही चुका व्हायच्या आणि मला वाटतं त्या चुकांमधून त्याची आई त्याला जे शिकवते ते जास्त महत्वाचं आहे. तो प्रामाणिकपणाबद्दलचा एक प्रसंग आहे.
हो, ज्यात श्याम खोटं बोलतो, तो पोहायला जातो आणि घरी आई विचारल्यावर सांगतो की मी गेलो नव्हतो.
पण त्याचे ओले केस सगळं काही सांगून जातात.
हो, आता इथे आई त्याला मारू शकली असती, ओरडू शकली असती, पण ती तसं काहीच करत नाही.
हम्म.
तिच्या डोळ्यात फक्त पाणी येतं. ती शांतपणे म्हणते, श्याम, खोटं बोलण्याने पापाला वाचा फुटते.
एकदा खोटं बोललं की ते लपवण्यासाठी शंभर वेळा खोटं बोलावं लागतं.
बरोबर. तिच्या रागावण्यापेक्षा तिच्या त्या अश्रूंचा आणि शांत शब्दांचा श्यामच्या मनावर जास्त खोल परिणाम होतो.
मार दिल्यावर कदाचित भीती बसली असती, पण इथे चूक केल्याचा पश्चात्ताप होतो. शिकवण्याची ही पद्धतच किती वेगळी आणि परिणामकारक आहे.
हो, यात राग नाही तर दुःख आहे. तो चूक केल्याने मला किती वाईट वाटलं हे न बोलता सांगणं आहे.
बरोबर.
हेच तिच्या शिकवण्याचं वैशिष्ट्य आहे. ती शिक्षा नाही देत, ती जाणीव करून देते. असाच एक स्वाभिमानाचा धडा देणारा प्रसंग आहे जो मला खूप महत्वाचा वाटतो.
लग्नात दक्षिणा घेण्याचा?
हो, लहानपणी मुलं जशी गर्दीत पुढे पुढे करतात, तसाच श्यामही एका लग्नात दक्षिणा घेण्यासाठी हात पुढे करतो आणि त्याला दोन आणे मिळतात.
आणि त्याला त्याचा खूप आनंद झालेला असतो.
पण घरी आल्यावर जेव्हा आईला हे कळतं तेव्हा ती खूप नाराज होते. ती त्याला जवळ बसवून समजावते.
आपण गृहस्थ आहोत.
आपण भिक्षुक नाही, आपण दक्षिणा घेऊ नये. गृहस्थाने जगाला द्यावं, जगाकडून घेऊ नये.
आणि ती फक्त बोलून थांबत नाही.
ती ते दोन आणे घरातल्या एका गड्याला देऊन टाकायला लावते.
हो.
या प्रसंगातून गरिबीतही स्वाभिमान कसा जपायचा याची शिकवण मिळते. परिस्थिती कितीही वाईट असली तरी आपला आत्मसन्मान गहाण टाकायचा नाही. घेण्यापेक्षा देण्यामध्ये मोठेपणा आहे हा विचार किती सहजपणे त्याने मुलाच्या मनावर बिंबवलाय.
खरंय. आजच्या काळात जिथे प्रत्येक संधीतून फायदा कसा मिळवता येईल हा विचार असतो, तिथे हा स्वाभिमानाचा विचार खूप मोलाचा वाटतो.
आणि हा जो देण्याचा विचार गुरुजींच्या आयुष्यात कायम दिसतो. त्यांनी श्रमाच्या प्रतिष्ठेवर खूप भर दिला. त्यांच्या मते जो श्रम करत नाही तो समाजावरचा भार आहे.
मग तो आळशी भिकारी असो किंवा
किंवा दुसऱ्याच्या श्रमावर जगणारा श्रीमंत असो, ते दोघेही समाजासाठी बांडगुळे आहेत असं ते स्पष्ट म्हणायचे. त्यांनी अमेरिका आणि रशियाची उदाहरणं दिली आहेत.
हो, अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष हूवर यांच्या मुलाचा प्रसंग ते सांगतात.
हम्म.
तो मुलगा एका कारखान्यात मजुरी करत असताना अपघातात मरण पावतो. तेव्हा हूवर म्हणतात, माझ्या राष्ट्राला स्वावलंबन आणि श्रमाची महती शिकवण्यासाठी माझा मुलगा मेला.
काय विचार आहे हा! एका राष्ट्राध्यक्षाच्या मुलाने मजुरी करावी आणि त्यात त्याचा मृत्यू व्हावा, ही गोष्ट श्रमाच्या प्रतिष्ठेची उंची दाखवते.
अगदी. गुरुजींना असं राष्ट्र हवं होतं जिथे कोणत्याही कामाला कमी रेखलं जाणार नाही.
आणि या सगळ्या विचारांची मुळं कुठे सापडतात तर पत्रावळ स्वतः शिवून जेवायला बस असं सांगणाऱ्या आईच्या शिकवणीत.
एका घरातला छोटासा संस्कार किती मोठा राष्ट्रीय विचार बनू शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे.
खरंय.
गुरुजींचे विचार फक्त वैयक्तिक संस्कार किंवा राष्ट्रीय श्रमांपुरते मर्यादित नव्हते. त्यांची दृष्टी खूप व्यापक होती, जी देशाच्या एकात्मतेचा विचार करत होती.
बरोबर.
त्यांची आंतरभारतीची संकल्पना याच व्यापक दृष्टीतून आली होती.
अच्छा.
तुरुंगात असताना त्यांच्यासोबत वेगवेगळ्या प्रांतांमधले वेगवेगळ्या भाषा बोलणारे स्वातंत्र्य सैनिक होते. तिथे त्यांना भारताची खरी विविधता कळली आणि तेव्हाच त्यांच्या मनात आंतरभारतीची कल्पना आली.
हम्म.
त्यांना वाटायचं की भारतीयांनी एकमेकांच्या भाषा शिकायला हव्यात.
निदान प्रत्येक भारतीयाला आपली मातृभाषा सोडून दुसरी एकतरी भारतीय भाषा यायला हवी.
गैरसमज दूर होतील आणि प्रांतीयवाद नष्ट होतील. किती दूरदृष्टीचा विचार होता हा.
म्हणजे श्यामच्या आईने जी अ, माणसं जोडण्याची शिकवण दिली, तिलाच गुरुजींनी राष्ट्रीय पातळीवर नेऊन ठेवलं.
नक्कीच. थोडक्यात सांगायचं तर श्यामची आई हे केवळ एका मुलाच्या आणि आईच्या नात्याचं पुस्तक नाही. ते प्रेम, सहानुभूती, प्रामाणिकपणा, स्वाभिमान, श्रमप्रतिष्ठा आणि राष्ट्रीय एकात्मता
यांसारख्या मूल्यांना एकत्र गुंफणारं एक सुंदर वस्त्र आहे.
अगदी. आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी आहे आईचं प्रेम. असं प्रेम जे मुलाला सक्षम बनवतं, स्वाभिमानी बनवतं आणि समाजासाठी जगायला शिकवतं.
पण ज्या माणसाने इतरांना जगण्याची इतकी सुंदर दृष्टी दिली, त्या माणसाचा शेवट इतका दुःखद का झाला? पुलंनी गुरुजींच्या आत्महत्येबद्दल खूप मार्मिकपणे लिहिलं आहे.
हो, ते वाचताना मन सुन्न होतं.
हम्म.
पुलं म्हणतात, गुरुजींनी आत्महत्या केली नाही. देश इतका नासला की गुरुजींसारख्यांना जगण्या आम्ही अशक्य करून ठेवले.
बापरे.
स्वातंत्र्यानंतर देशात जो राजकीय आणि सामाजिक ऱ्हास सुरू झाला, तो गुरुजींसारख्या संवेदनशील माणसाला पाहवला नाही.
ज्या मूल्यांसाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला, ती मूल्ये पायदळी तुडवली जात होती.
हो, पुलं पुढे लिहितात, चांगल्या आईप्रमाणे गुरुजी एका महायात्रेस निघून गेले. हे वाक्य खूप काही सांगून जातं.
त्यांच्या जाण्याने एक मोठी पोकळी नक्कीच निर्माण झाली, पण त्यांनी दिलेला विचारांचा आणि आठवणींचा हा ठेवा आजही तितकाच ताजा आणि महत्वाचा आहे.
अगदी. श्यामची आई वाचताना आजही डोळे पाणावतात आणि त्याचवेळी एक नवी ऊर्जा मिळते.
खरे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
हम्म, सांगा.
गुरुजींनी सांगितलं की मुलांवर सभोवतालच्या वातावरणाचा खोलवर परिणाम होतो. श्यामवर त्याच्या आईचा, वडिलांचा, घरातल्या गरिबीचा, निसर्गाचा, सगळ्याचा परिणाम झाला.
हो, त्याला जे संस्कार मिळाले ते त्यावेळच्या प्रत्यक्ष जिवंत वातावरणातून आले.
अगदी. आजच्या डिजिटल युगात जिथे मुलांचं बरचसं जगणं स्क्रीनसमोर एका आभासी जगात जातं, तिथे मुलांवर अदृश्य संस्कार करणारे घटक कोण आहेत आणि ते आजच्या श्यामला कसं घडवत असतील?
हा एक विचार.